Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण याने चकली करणार आहोत. मी चकलीचं पीठ पहिलाच मळून ठेवलेलं आहे, त्याची सामग्री तुम्हाला दाखवलेली आहे. पण चकलीचं पीठ मळताना कसं केलेलं आहे, मी रेडीमेडच आणलेलं आहे. माझी आई मस्त बनवायची आणि माझ्या आईची जी चकली होती तिचं ते सगळं मेजरमेंट मी माझ्या नोटबुकमध्ये लिहून ठेवलेलं आहे. पण ते आपल्या वर्किंग आपण असल्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही ह्या सगळ्या गोष्टी करायला, त्यामुळे आपण झटपट आपण करायला बघतो, कारण टाईमच नसतो, सुट्ट्या नसतात त्यामुळे. आणि सण पण असा येतो त्यामुळे आपल्याला ते करणं वेळ नसल्यामुळे आपल्याला हे आपल्या वेळेमध्ये जे जमतं ते आपण करत असतो. चला आता आपण भाजणीची चकली म्हणजे भाजणीच्या पिठाचीच आपण चकली करणार आहोत. तर ह्यामध्ये मी हे जे पीठ आहे ह्याच्यामध्ये मी तांदूळ, चणा डाळ, उडीद डाळ, मूग डाळ, तूर डाळ, साबुदाणा, धणे, बडीशेप, जिरे, ओवा, तीळ, मिरी आणि पोहे आणि मिरचीची पूड आणि हिंग आणि हळद हे सर्व ह्यामध्ये ॲड आहे. ओके. आणि हे मी पीठ जेव्हा मळत होती तेव्हा मी काय केलं की पाणी गरम केलं आणि पाणी गरम करून ह्याच्यामध्ये ह्या पिठामध्ये टाकलं आणि अर्धा तास ठेवून टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि तीन चमचे तेल टाकलं. बस एवढंच ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे. आणि आता आपल्याला जसं जसं आपल्याला चकली करायची आहे तसं तसं आपण काय करणार आहोत, पाणी लावून साचा, हा जो साचा आहे तर त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, माझ्याकडे दोन प्रकारचे साचे आहेत, जो स पितळेचा पण आहे आणि लाकडाचा पण आहे. जास्त करून मी माझ्या आईला ह्याच साच्याने मदत करायची, त्यामुळे मी हाच साचा घेतलेला आहे. ओके. आणि पितळेच्या साच्याने आई करायची, त्यामुळे मला हा आवडतो, कारण ह्याला जोर द्यायला लागतो आणि मस्त होतं आणि त्याला असं घुमावं लागतं, त्यामुळे मला तो नाही आवडत. मग मी हा साचा घेतलेला आहे आणि ह्याच्यामधून आपण चकली करणार आहोत. चला आता हे पीठ आपण पहिलं तेल गरम करायला ठेवूया. एक चकली करून बघूया, नंतर बाकीच्या सगळ्या चकल्या दहा दहा चकल्या करायच्या आणि तळायच्या, म्हणजे आपलं काम पण लवकर होतं आणि मस्त होतं. चला आता मी प्रोसेस करायला सुरुवात करते. आणि पाणी पण घेतलेलं आहे, कारण पीठ मळायला पाणी लागणार ना, तर मऊ हे कडक होतं पीठ, तर मळून म्हणजे थोडं पाणी लावून मळायचं आणि नंतर साच्यामध्ये भरायचं. चला स्टार्ट करूया. हे बघा आपण चकली करून घेतलेली आहे. आता ह्या चार चकल्या आपण तळून बघूया आणि नंतर बाकीचे मी सर्व चकल्या केल्यानंतर मग बाकीचा व्हिडिओ काढेन, कारण सारखं सारखा हात खराब होणार, लावणार आपण, ते योग्य नाही ना. त्यामुळे आपण प्रथम हे सगळं आपण करणार आणि तुम्हाला आता या चार चकल्या मी तळून दाखवते. आपण एक चकल्या तळून घेतो आहे बघा. आणि चकली जेव्हा आपल्याला उचलायची असते, केलेली असते, तर त्याला आहे ना खालून उलातनं घालायचं, म्हणजे असं उलातणे नाही उचलायचे, हाताने काय होतात तुटतात त्या, म्हणजे हाताने आपले तुटते, त्यामुळे उलातनं यूज केलं तर मग पटकन होतं.
हे बघा, आपण चकल्या चार केल्या होत्या, त्या तळलेल्या आहेत. आता बाकीच्या ह्या चकल्या आपण सर्व एकदम करणार आणि तळणार आणि मग तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला जाणार. बघा, मस्तपैकी आपल्या चकल्या झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत आहेत. बोलल्या तर एकदम एकदम अशा पटकन तुटतात आणि मस्त छान आहेत आणि चवीला पण छान आहेत, मस्त झालेले आहेत. चला आता आपण बाकीच्या चकल्या करून घेऊ. हे बघा, आपल्या चकल्या मस्तपैकी झालेल्या आहेत, कलर पण छान धरलेला आहे कलर. आणि आपल्या आता एक पेपर राहिलेला आहे आणि मस्त आपण तळून काढत आहोत. जास्ती तिखट पण नाहीत, जास्ती फिक्या पण नाहीत, मीडियम आहेत आणि मस्त आहेत. छान झालेले आहेत आपल्या चकल्या, मस्त खुसखुशीत. हे बघा, आपल्या सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत, अतिशय सुंदर झालेल्या आहेत. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने चकल्या करा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने चकली करून खा. आणि सतत माझ्या चॅनल सतत माझ्या चॅनल बघत राहा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने चकली करून.